लवंगी फटाका देखील ते फोडू शकलेले नाहीत. फुसका बार हा त्यांनी लावलेला आहे. इलेक्शन कमिशननी त्यांना नोटीस दिली, एकही पुरावा ते आजपर्यंत देऊ शकले नाहीत, एकही नाही.
त्याच्यामध्ये काही अर्थ नाहीये. उसमें कुछ भी वो बोल रहे हैं.
फक्त फेक नरेटिव्ह पसरवण्याचं काम, लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम, लोकांची दिशाभूल करण्याचं काम या ठिकाणी ते करतायत.
राहुल गांधींनी hydrogen bomb, hydrogen bomb, hydrogen bomb सांगितला तर अख्खा भारत घाबरलेला होता की आता हे कोणचा हायड्रोजन बॉम्ब फोडणार, पण लवंगी फटाका देखील ते फोडू शकलेले नाहीत. फुसका बार हा त्यांनी लावलेला आहे. मी मागच्याही काळात सांगितलं, Rahul Gandhi हे सिरियल लायर आहेत, हे सिरियल लायर आहेत. रोज खोटं बोलायचं आणि गोबेल्सचं तत्व हे त्या ठिकाणी मांडायचं हा प्रयत्न त्यांचा असतो. इतके वेळा इलेक्शन कमिशननी त्यांना नोटीस दिली, एकही पुरावा ते आजपर्यंत देऊ शकले नाहीत, एकही नाही. इलेक्शन कमिशनमध्ये देऊ शकलेले नाहीत, न्यायालयात देऊ शकलेले नाहीत. तरीही राहुल गांधींचं एका गोष्टीकरता मी कौतुक करतो की प्रत्येक वेळी येऊन माध्यमांसमोर खोटं बोलण्याची जी त्यांची हिंमत आहे ही खरोखरच वाखाणण्यासारखी आहे. अशा प्रकारचा नेता यापूर्वी मी कधीच बघितलेला नाही. ते किती खोटं बोलले तरी जनतेचा त्यांच्यावर विश्वास नाही. त्यांना जनतेतच जावं लागेल. जनतेत जातील तर निवडणुकांचे निकाल त्यांच्या बाजूने कदाचित कधीतरी येतील, पण अशाच प्रकारे खोटं बोलत राहिले आणि आपल्या मनाचं कार्यकर्त्यांचं समाधान करत राहिले तर कधीच या ठिकाणी त्यांच्या बाजूने निकाल येऊ शकत नाही.
निवडणूक आयोगाने राहुल गांधींना आणि जे आरोप करतात त्यांना सांगितलं होतं की तुमच्याकडे जे काय पुरावे आहेत तुम्ही सादर करा, ॲफिडेव्हिट सादर करा, परंतु ते न करता फक्त आरोप करण्याचं काम ते करतायत. ते मी मगाशी पाहिलं की ते कुठला मतदारसंघ, कर्नाटकमधला आलन मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी जो निवडून आलेला उमेदवार आहे तिथं जर मता चोरी झाली असती किंवा मतांमध्ये हेराफेरी झाली असती तर काँग्रेसचा भोजराज पाटील म्हणून तिथं आमदार निवडून आला. मग हे कसं काय? मग मतचोरी कोणी केली? भाजपनी केली का काँग्रेसनी केली? हा एक विषय येतो. आणि त्यामुळे फक्त आरोप निवडणूक आयोगाकडे पुरावे कुठे दिले त्यांनी? निवडणूक आयोगा मी मागाशी सांगितलं की ॲफिडेविट सादर करा म्हणून सांगितलं, परंतु त्यांनी ते केले नाहीत, करता आले नाहीत. आणि फक्त फेक नरेटिव्ह पसरवण्याचं काम, लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम, लोकांची दिशाभूल करण्याचं काम या ठिकाणी ते करतायत. ते काय आकडेवारी आणि गणितं या ठिकाणी सांगून, परंतु मला वाटतं त्यांच्याकडे ठोस पुरावे असतील तर त्यांनी निवडणूक आयोगाकडे या ठिकाणी दिले पाहिजे. निवडणूक आयोगाने ऐकलं नाही तर त्यांनी कोर्टात गेलं पाहिजे, न्यायालयात दरवाजा ठोठवले पाहिजे. निवडणूक आयोगाने देखील स्पष्टीकरण दिलेलं आहे. अशा प्रकारचं ऑनलाईन कुणी सांगून मत कमी किंवा मत ॲड होत नाही, त्याला सगळं प्रोसेस करायला लागते. त्यामुळे मला वाटतं जे काही आरोप त्यांनी केले आणि त्यांचे आरोप जेव्हा ते जिंकतात तेव्हा त्यांचे आरोप नसतात, जेव्हा हरतात तेव्हाच आरोप असतात. EVMवर मशीनवर देखील आरोप करतात ते. म्हणजे EVM machine जे आहे ते मतदान कोणाच्या काळात सुरू झालं तेव्हा मला वाटतं मनमोहन सिंग होते UPAचे प्रधानमंत्री, आणि त्यावेळेस त्यांच्या काळामध्ये हे EVMवरचं मतदान सुरू झालं. मग ते मतदान जे आहे त्यांनी सुरू केलेलं प्रक्रिया चुकीची आहे असं त्यांना म्हणायचं आहे का? आणि त्यामुळे ह्या सगळ्या ज्या काही बाबी आहेत. दुसरी गोष्ट ते म्हणाले की हे सर्व जे आहे हायजॅक करण्याचं काम 10-15 वर्षापासून सुरू आहे. आता 15 वर्षापूर्वी कोण होतं सत्तेमध्ये केंद्राच्या? UPA सरकार होतं, काँग्रेस होतं. म्हणजे त्यांना त्यांच्या सरकारवर आरोप करायचा आहे का, हेही या ठिकाणी स्पष्ट केलं पाहिजे. त्यामुळे फक्त आरोप करून चालणार नाही, त्याला पुरावे दिले पाहिजे. आणि कर्नाटकमध्ये ते जिंकले, तेलंगणामध्ये ते जिंकले तेव्हा त्यांनी आरोप केले नाहीत. लोकसभेमध्ये त्यांना महाराष्ट्रामध्ये चांगल्या जागा मिळाल्या, त्या आम्ही आरोप केले नाहीत EVM मशीनवर किंवा मतदार यादीवर. मग तेव्हा ते जेव्हा लोकसभेच्या जागा त्यांना जास्त मिळाल्या त्यावेळेस ते शांत राहिले. विधानसभेमध्ये जेव्हा आम्ही 2.5-3 वर्षाचे काम आम्ही केलं, लोकसभेमध्ये फेक नरेटिव्ह पसरवून संविधान खतरे में आहे, संविधान बदलणार, आरक्षण जाणार, अमुक तमुक सगळं आरोप केले आणि काही प्रमाणामध्ये त्यांना त्याच्यात यश आलं. परंतु विधानसभेमध्ये मतदार सतर्क झाला आणि जे आम्ही केलेलं काम, आम्ही पुढे नेलेले प्रकल्प, लोकाभिमुख कल्याणकारी योजना, लाडकी बहीण योजना सारख्या अनेक योजना आम्ही केल्या आणि त्याचा परिणाम, त्या कामाची पोचपावती आम्हाला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मिळाली आणि तेव्हापासून त्यांचा आरोप प्रत्यारोप सुरू झालेला आहे.
कुछ भी वो बोल रहे हैं, मैं आपको बताता हूं कि जब लोकसभा का चुनाव था तब मेरे ख्याल से महाराष्ट्र में 48 सीट्स थे, उसमें से खाली 17 सीट्स महायुति एनडीए के आए और 31 सीट्स महाविकास आघाड़ी के आए, बराबर है ना? तब वोट का कुछ नहीं हुआ, सब बराबर हुआ। ईवीएम मशीन सब एकदम परफेक्ट थे। हमने भी कुछ वैसा नहीं बताया कि इसमें वोटों का कुछ गलत इस्तेमाल किया है या नाम डाला है या किसी को वहां से हटाया है, ऐसा कुछ नहीं कहा। जब वो हार जाते तो ये नया मुद्दा आगे लाते हैं। जब वो जीत जाते, अभी देखो मेरे ख्याल से कर्नाटक में वो जीते, फिर तेलंगाना में वो जीते, फिर हिमाचल प्रदेश, तो ऐसे कुछ स्टेट में वो जीते। इवन वेस्ट बंगाल में तीसरी दफा शायद ममता बनर्जी भी जीती। आम पार्टी पिछले दो दफा दिल्ली में जीती, पंजाब में जीती, अभी हार गई। हारने के बाद ये बोलते हैं कि ये ऐसे ऐसे गड़बड़ हुई, और जीतने के बाद बोलते हैं कि सब ढंग से चल रहा है। सब गलत है। वो अपोजिशन लीडर है, उन्होंने क्या स्टेटमेंट निकालना चाहिए, बोलना चाहिए, क्या नहीं बोलना चाहिए, वो उनका अधिकार है। लेकिन मुझे नहीं ऐसा लगता, क्योंकि हमने भी देखा है, हमें बहुत बड़ी कीमत पार्लियामेंट के चुनाव में महायुति को, एनडीए को ज्यादा करके चुकानी पड़ी थी। लेकिन उसके बाद हमने 5 महीने या 6 महीने हमें मिले, उसमें से कुछ अच्छे अच्छे योजनाएं हमने लाई। उसमें लाडली बहना भी थी, उसमें 3 HP, 5 HP, 7.5 HP के इलेक्ट्रिक पंप के लिए बिजली की माफी का भी योजना हमने लाई थी। और जो संविधान बदलना का जो माहौल उन्होंने फेक नैरेटिव सेट किया था ये अपने महाविकास आघाड़ी के लोगों ने, वो सेंट्रल में चुनाव के वक्त उनका चला, लेकिन स्टेट के चुनाव में वो बोल नहीं सके कि देखो अभी संविधान के बारे में। वो तो पूरा फेक नैरेटिव, हमेशा कुछ ना कुछ फेक नैरेटिव वो डेवलप करते हैं और फिर लोगों को गुमराह करने की कोशिश उनकी चलती है।